विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. Dnyanvandana educator यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, त्यांचा जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला टेस्ट क्रमांक चार बघायचे आहेत, ज्यामध्ये आपण भूगोलाचे महत्त्वपूर्ण असे वीस प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटतील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कृष्णा न कृष्णा कोयना या नदीचे संगमस्थान असलेले कराड हे जे ठिकाण आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत कोल्हापूर, पुणे, सांगली की सातारा. या प्रश्नाचं उत्तर आपणाला येत असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून खाली कमेंट करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सातारा या जिल्ह्यात कराड हे ठिकाण आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक दोन, कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? ऑप्शन आहेत त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर, भीमाशंकर की सातारा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाबळेश्वर या ठिकाणी होतो. आणि लक्षात घ्या, गोदावरी ही जी नदी आहे तिचा उगम हा त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक तीन, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? ऑप्शन आहेत गोदावरी, भीमा, कोयना की चंद्रभागा. तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ऑप्शन क्रमांक तीन कोयना नदीस म्हटले जाते. पुढील क्वेश्चन, चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले स्थान कोणते? ऑप्शन आहे सोलापूर, नागपूर, मालेगाव की कोल्हापूर. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं स्थान आहे ऑप्शन क्रमांक एक सोलापूर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, अहमदनगर जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत भंडारदरा, म्हैसमाळ, चिखलदरा की तोरणमाळ. तर अहमदनगर जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण आहे भंडारदरा. पुढील क्वेश्चन, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत अहमदनगर, अकोला, पुणे की सातारा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अहमदनगर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, अकोला हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ऑप्शन आहेत मोरणा, कयाधू, गिरणा की पांझरा.
तर अकोला हे जे शहर आहे ते ऑप्शन क्रमांक एक मोरणा या नदीकाठी वसले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत अमरावती, वर्धा, वाशिम की यवतमाळ. तर विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण अमरावती या जिल्ह्यात आहे. पुढील क्वेश्चन, मुघल बादशाह औरंगजेब याची कबर औरंगाबाद जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत औरंगाबाद, वेरूळ, दौलताबाद की खुलताबाद. तर औरंगजेबची ही कबर आहे ती खुलताबाद या ठिकाणी आहे. पुढील क्वेश्चन, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धाराशिव की बीड. राईट आन्सर आहे बीड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील क्वेश्चन बघूयात. महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत कळमेश्वर, उमरेड, रामटेक की सावनेर. तर महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात ऑप्शन क्रमांक तीन रामटेक या ठिकाणी आहे. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग की कोल्हापूर. तर महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लगेचच करायचं आहे. लक्षात घ्या, तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, सर्वात अधिक ऊस पिकवणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत पुणे, अहमदनगर, सोलापूर की कोल्हापूर. तर सर्वात अधिक ऊस पिकवणारा जिल्हा आहे अहमदनगर. पुढील क्वेश्चन, पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट आहे? ऑप्शन आहेत कसारा, खंबाटकी, करूळ की दिवा. तर पुणे सातारा महामार्गावर ऑप्शन क्रमांक दोन खंबाटकी हा घाट आहे. पुढील क्वेश्चन, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? ऑप्शन आहेत पनवेल, चिपळूण, कणकवली की कुरबुडे.
तर कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा आहे करबुडे या ठिकाणी. पुढील क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, औरंगाबाद की कोल्हापूर. तर राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी. त्यानंतर पुढील question, Mumbai Pune double decker एक्सप्रेसचे नाव काय? ऑप्शन आहेत इंद्रायणी, डेक्कन क्वीन, सिंहगड की डेक्कन एक्सप्रेस. तर याचं जे नाव आहे ते आहे सिंहगड. पुढील क्वेश्चन, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? तर हा जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक एक रत्नागिरी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? अमरावती ते मिरज, नागपूर ते मिरज, गोंदिया ते कोल्हापूर की पुणे ते कोल्हापूर? तर ही जी महाराष्ट्र एक्सप्रेस आहे ती गोंदा गोंदिया ते कोल्हापूर या मार्गावर धावते, रेल्वे आहे ही. पुढील क्वेश्चन, बल्लारपूर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे सिमेंट, कागद कारखाना, साखर की अभयारण्य. तर बल्लारपूर हे जे ठिकाण आहे ते ऑप्शन क्रमांक दोन कागद कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेची जर तयारी करत असाल तर आपण जे कंप्लीट पॅकेज आहे ते अठरा दोनशे प्लस प्रश्न चारशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. बघूयात. तर लक्षात घ्या, सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला चार हजार सातशे प्रश्न भेटणार आहेत. तुमच्या स्क्रीनवर ज्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका भेटतील, त्यामध्ये चार हजार प्लस प्रश्न आहेत. टेस्टच्या ज्या डिटेल आहेत त्या आपल्या स्क्रीनवर आहेत. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. यासोबत दहा सराव प्रश्नपत्रिका फुल लेंथ, त्यासोबत पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न देखील तुम्हाला भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव. त्यानंतर चालू घडामोडीचं मटेरियल देखील आपल्याला भेटेल. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस, जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि हे जे नव्याने महिने आहेत जसे सप्टेंबर, ऑक्टोबर हे देखील त्यामध्ये ॲड करून तुम्हाला भेटणार आहेत, हे देखील घेऊ शकता. त्याच पद्धतीने मराठी व्याकरणाचे Question Bank आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर इंग्लिशची Question Bank आहे ज्यामध्ये अकराशे प्लस प्रश्न आहे. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, प्राईज आहे तेराशे.
सॉरी प्राईज आहे एकशे नव्याण्णव आणि एकूण प्रश्न आहेत तेराशे. आपण जर इंडिव्हिज्युअल जर घेतलं तर लक्षात घ्या, याची जी प्राईज होते ती जवळपास बाराशे रुपये होते, परंतु ऑफरमध्ये कंबाईन पॅकेज तुम्हाला पाचशे रुपयामध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. या सर्व पी डी एफ आहेत, पी डी एफचा तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲक्सेस दिला जाईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या आधीचे व्हिडिओ बघण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिले, त्यावर जाऊन आधीचे व्हिडिओ आपण वॉच करू शकता. Thank you.